अ, नमस्कार, मी भगवान सदावर्ते. अ, मी सध्या माणिकचंद पहाडे महा लॉ महाविद्यालयामध्ये कायद्याचं शिक्षण घेतोय. अ, मी मागील एक पाच वर्षापासून एक उपक्रम हाती घेतलेला आहे, ज्याचं नाव आहे विना छताची शाळा. या विना छताच्या शाळेच्या माध्यमातून जे समाजामध्ये भटके मुक्त समूहातील, जसे की वीटभट्टी कामगारांची मुलं असतील, जे रस्त्यावर भीक मागणारी मुलं असतील, जे एम आय डी सीमध्ये भंगार वेचणारी कुटुंबांची मुलं असतील, जे की शिक्षणापासून वंचित आहेत, त्यांनी आजपर्यंत कधी श शाळा पाहिलेलीच नाही, अशा मुलांना मी एक पाच वर्षे झाली वाळूज एम आय डी सीमध्ये एका झाडाखाली अ, मोफत शिकवण्याचं काम करतो आहे. खरं तर त्यांचे कुटुंब खूप हालाकीच्या परिस्थितीमध्ये आजही जगतात, ते झोपड्या करून राहतात आणि एम आय डी सीमध्ये भंगार वेचायचं काम करतात आणि त्यांची ही मुलं त्यांच्यासोबतही भंगार वेचतात. ही मुलं पाच ते पंधरा वयोगटातली असून ही मुलं सर्व शिक्षणापासून वंचित आहेत. जवळपास सत्तर ते ऐंशी विद्यार्थी अ, शिक्षणापासून वंचित आहेत. अशा मुलांना मी शिक्षणाच्या प्रवाहात आणून अ, मोफत शिकवण्याचं काम करतो आहे. हे काम करत असताना मला बऱ्याच अडचणींनाही सामोरं जावं लागतं, जसं की यांच्याकडे कुठलेच अ, कागदपत्र नाही, जसं की जन्माचा दाखला, आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र, तसेच त्यांच्या कुटुंबियांकडे पण राशनचं ते राशन कार्ड नाही आहे, त्यांच्याकडे आधार कार्ड नसतात. तर ह्या ह्या ही कागदपत्र काढण्यासाठीही मला खूप अडचणींना सामोरं जावं लागतं. मला प्रशासनाचे सरकारी कार्यालयामध्ये त्यांचे कार्यालयामध्ये जाऊन तिथे व्यवस्थेसोबत माझे प्रश्न मांडावे लागतात आणि खूप ह्या खरं तर ह्या गोष्टीसाठी मला खूप मनस्तापही होतो आहे कधी कधी आणि खूप अडचणी पण येतात. ही मुलं मुळात शिक्षणापासून वंचित राहू नये, यांनाही जसा शिक्षणाचा शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षण सक्तीचं केलं होतं, ते आजही आहे, पण या मुलांपर्यंत आजही एक शैक्षणिक क्रांती आहे ही पोहोचलेली नाही आहे. तर त्याच माध्यमातून मी या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा एक छोटासा माझा हा प्रयत्न आहे. हा प्रयत्न माझा अविरतपणे चालू असणार आहे. आणि खरं तर मी एक समाजामध्ये लोकांना असं आव्हानही करू इच्छितो की आपण या उपक्रमासाठी आपल्याकडून होईल ती शक्य होईल ती कुठल्याही स्वरूपामध्ये मदत करावी, जेणेकरून ह्या मुलांपर्यंत ती मो मदत पोहोचेल आणि ह्या मुलांना त्या मदतीचा अगदी चांगल्या प्रकारे लाभ घेता येईल आणि ही मुलं शिक्षणाच्या प्रवाहात येऊन समाजामध्ये काहीतरी वेगळं करतील असा एक मी माझ्या मनामध्ये एक म्हणजे मानस इच्छा अशी बाळगलेली आहे. आणि मी ह्या वाटचालीने वाटचालीकडे जाऊन ही एक माझी आगळा वेगळा उपक्रम जो आहे विनाचे विना छताची शाळा हा मी सुरू केलेला आहे. धन्यवाद.